आशिया चषकामध्ये भारत आणि पाकिस्तानमध्ये होणाऱ्या क्रिकेटच्या सामन्यावरनं आता राज्यातल्या मंत्र्यांचे सुद्धा गोची झाल्याचं पाहायला मिळालंय ठाकरेंच्या शिवसेनेनं आता आंदोलनाची भूमिका घेतली आहे त्यामुळे मंत्री सुद्धा सावध प्रतिक्रिया देताना दिसत आहेत आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर हे काल अकोल्याच्या दौऱ्यावरती होते तर यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठकीसाठी आले होते तेव्हा ह्या प्रश्नावरती पत्रकारांनी त्यांना बोलत करण्याचा प्रयत्न केला तर यावेळी आरोग्यमंत्री पाकिस्तानसोबतच्या क्रिकेट सामन्याच्या मुद्द्यावरती गोंधळलेले दिसले तर शिवसेनेची भूमिका कायम ही पाकिस्तान सोबत क्रिकेटच्या विरोधामध्येच असल्याचं चा ते म्हणालेत पण शिवसेना सरकारच्या भूमिकेमध्ये असल्याचं चा सुद्धा म्हणालेत तर मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरती सरकार योग्य आणि समन्वयाची भूमिका घेईल असं आंबेडकर म्हणालेत मराठा समाजाला कुणबीचे दाखले देण्याबद्दल जो काही विरोध झाला असं म्हणला विरोध असं नाही आपल्या आपल्या सूचना प्रत्येकानं मांडलेत आणि त्याच्याबद्दल सरकारनं दोन्ही समाजाला बरोबर घेऊन जाण्याबद्दलचे जे काही निर्देश दिले ते गेल्या पंधरा तीन आठवड्यामध्ये आपण बघतोय महाराष्ट्रातल्या सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन चालायचं आणि सगळ्यांच्या प्रगतीसाठी काम करणं हेच मायुतीचं उद्दिष्ट आहे माहिती सरकारचं त्या पद्धतीनं आदरणीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री काम करत आहेत राज्य सरकारने जे मराठा आरक्षणाच्या संदर्भातले जे निर्णय घेतले त्याला न्यायालयात आता आव्हान दिलं काय म्हणलं मराठा समाजाला आरक्षण देण्यासंदर्भात जे दे राज्य सरकारने निर्णय घेतलेला आहे त्याला न्यायालयात हे दोन गोष्टी आहेत की बरेच वर्ष झालं की मराठा समाजाला सुद्धा कुणबी समाजामध्ये मराठा कुणबी जे दाखले आहेत त्याच्याबद्दलचं एक आंदोलन चाललंय त्या आंदोलनानंतर सरकारने निर्णय घेतला आता सरकारनं निर्णय घेतल्यानंतर तो निर्णय आणि प्रत्यक्ष त्याची अंमलबजावणी करताना काही अडथळे आले तरी सुद्धा ज्या काही भूमिका सरकारनं ठोस भूमिका घेऊन पार पडले त्या पाडतील सरकार सगळ्या समाजाला सोबत घेऊन सगळ्या समाजाच्या विकासासाठी काम करणं हे आपलं उद्दिष्ट आहे आणि त्याप्रमाणे सरकार काम करत आहे मोर्चा काढणार आहे ऑक्टोबरला मुंबईला यापूर्वी सुद्धा आणि आता सुद्धा आदरणीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की जरी मराठा समाजाला आपण न्याय देत असलो तरी सुद्धा ओबीसीवर कोणत्याही परिस्थितीत अन्याय होणार नाही याबद्दलची स्पष्टता सर्व नेत्यांबरोबरची सांगितलेली आहे त्याच्या संदर्भातली मंत्रिमंडळाची जी उपसमिती आहे त्या संदर्भ समितीनं सुद्धा काम सुरू केलेलं आहे त्यामुळे एका बाजूला मराठा समाजाला आणि दुसऱ्या बाजूला इतर समाजाला सुद्धा योग्य पद्धतीने न्याय देण्यासाठी सरकार काम करते एकत्र येत असल्यामुळे तुमच्या पक्षामध्ये म्हणजे शिंदेच्या शिवसेनेमध्ये अस्वस्थता शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं संघटनवाढीचं काम चाललंय ते सगळं काम अत्यंत महत्वपूर्ण पद्धतीनं सगळ्याच कार्यकर्त्यांनी अतिशय मनावर घेऊन करतायत त्यामुळं सगळे बाकीचे लोक एकत्र येत आहेत किंवा आणखीन काय काय राजकीय घडामोडी होतात याच्यापेक्षा सुद्धा संघटन मजबूत करणं आणि संघटनेच्या जीवावरती महाराष्ट्रामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने शिवसेनेचं काम करणं यासाठी आमचं उद्दिष्ट चाललंय आणि ते पूर्ण होत नरेंद्र मोदी यांनी म्हटलं होतं रक्त आणि क्रिकेट एका नाही आता पुन्हा अबुधाबीला क्रिकेट सामने होत आहेत यावर संजय प्रश्न आहे की आणि क्रिकेट आता कसं चालत आता मी बातमी ती ऐकलेली नाही एखादी प्रतिक्रिया देण्यापूर्वी काही माहिती घेतली पाहिजे मला असं वाटतं ती माहिती घेतल्याशिवाय बरोबर परंतु पर जर होत असेल तर शिवसेनेची भूमिका अशी राहिलेली की भारत पाकिस्तानचे सामने झाले नाही पाहिजे देशाच्या संरक्षणाचा पहलगामचा हल्ला त्यानंतर ऑपरेशन सिंधूर आणि त्यानंतरची नरेंद्र मोदींनी घेतलेली देशाच्या पंतप्रधानांनी घेतलेली भूमिका अख्खा देश नाही जग जाणते आणि तीच भूमिका पहिल्यापासून शिवसेनेची आहे त्या पद्धतीच शिवसेनेचं काम असणार सामना सामनाच नव्हे एका बाजूला ज्या पद्धतीनं अनेक वर्ष आपल्या सगळ्यांवरती अतिरेकी हल्ल्यांपासून जे काही सगळं काम चाललं होतं त्याच्याविरोधात सातत्यानं शिवसेनेचा विरोध आणि शिवसेनेचं या सगळ्यांबद्दलची भूमिका स्पष्ट आहे क्रिकेट सांगण्यास मला असं वाटते की या या संदर्भातली माहिती घेऊन आपण बोलू मुंबई महापालिकेत शिवसेना शिंदेकडून जे विभागपूर निवडण्यात आले त्याच्यामध्ये प्रचंड अस्वस्थता आणि नाराजी संघटना संघटनेमध्ये संधी मिळाल्यानंतर एखाद्याला संधी नाही मिळाली तर नाराज होणं स्वाभाविक आहे सगळीकडेच असते ते परंतु संघटना मजबूत करणं आणि सगळ्यांना सोबत घेऊन जाणं हे आमचं उद्दिष्ट आहे त्याप्रमाणे आम्ही काम करतो साहेबांनी काल म्हटलं की दसरा मिळाल्यानंतर मोठा बॉम्ब होते नेमका ने काय आहे मी कृपाल तुम्हाने जिल्हा आहे सर तुम्ही आज अकोलात आलेले आहात कॅन्सर हॉस्पिटल आहे टीबी हॉस्पिटल आहे आणि एक मानस उपचार उपचार करणार एक हॉस्पिटल आहे जागेचा प्रश्न प्रलंबित आहे आजच्या बैठकीत काही मार्ग आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आरोग्य विभागाशी संबंधित असणारे सगळे प्रलंबित प्रश्न आणि त्याला न्याय देण्यासाठीच आपण बैठक बोलवली त्यामुळे या सगळ्या विषयाची चर्चा होईल आणि त्याच्यामध्ये सकारात्मक मार्ग काढणं निधी उपलब्ध करणं जागा उपलब्ध करणं सगळ्यांसाठी आपण मदत करणार आहोत या संदर्भात एक प्रश्न आहे चार ग्रामीण रुग्णालय अकोला जिल्ह्यामध्ये त्याचा पदनिर्मितीचा जो हे आहे प्रस्ताव तो धोरकात पडलेला आहे साठ टक्के बांधकाम पदनिर्मितीचा प्रस्ताव एच पी सी कडे आहे त्याला तात्काळ मान्यता देण्यासाठी आमची धावपळ सुरू आहे पुढच्या आठवड्याभरा एक महिनाभरामध्ये पदनिर्मितीच्या प्रस्तावाला मान्यता मिळेल आणि सगळे जे काय आपले प्रस्ताव म्हणजे सगळे जे काय आपले हे ग्रामीण रुग्णालय असतील किंवा इतरही उप जिल्हा रुग्णालय असतील त्या सगळ्यांसाठी पदनिर्मिती महाराष्ट्रातले पाच हजार पदनिर्मितीचा प्रस्ताव जो आहे त्याला मान्यता मिळण्यासाठी आमचा प्रयत्न चाललाय पुढच्या महिनाभरामध्ये त्याला मान्यता मिळेल दूर करण्यासाठी करणार म्हटलं बदल काही गोष्टी झाल्या होत्या संघटन मजबूत करण्यासाठी माझ्यावर जर जबाबदारी दिली आहे त्यामुळे निश्चितपणानं नाराजी असेल संघटन मजबूत करणं असेल ते सगळं काम आपण करणार आहोत चला धन्यवाद